मी पाटील सर, अनिल पाटील सर, कोडोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. आपल्या वारणेच्या कृषी प्रदर्शनमध्ये कमी खर्चात आपलं घर, ऑफिस कसं सजवायचं याच्याविषयी मी माहिती देत आहोत. बिझनेस बंच या हैदराबादच्या कंपनीचं पॉलिग्रॅनाइट शीट, लोअर्स आणि सिलिंग, त्यानंतर फ्लोरिंग आणि एक जर्मन टेक्नॉलॉजीचा पत्रा आपल्याकडे उपलब्ध आहे. घरामध्ये इंटेरियर डिझाईन करत असताना भिंतीला आतून एक हात गिलाव्याचा झाल्यानंतर ही 8 बाय 4ची 32 स्क्वेअर शीट ही जी वॉटर रेजिस्टन्स आहे, फायर रेजिस्टन्स आहे, ही आतून पेस्ट करायची. इंजिनियर्स बॉन्ड म्हणून सोल्युशन आहे, त्यांना 10 मिनिटात ती भिंतीबरोबर शीट फिक्स होते आणि घर तुमचं मार्बल फिलिंगचं तयार होतं. वॉटर सोल्युबल या तुम्हाला वॉटर वॉश करता येते, पाण्यानं वॉश करता येते किंवा शॉर्ट सर्किट झालं तरी पेट घेत नाही, असं मटेरियल आहे. तर हे आम्ही तुम्हाला कमी खर्चात भिंतीला लावून देतो. आमची टीम येते आणि लावून देते. त्याचप्रमाणे कमी खर्चामध्ये, याच्याही कमी खर्चामध्ये तुमचं वॉलपेपर्स आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. इथं आता गोल्डनमध्ये आहे, सिल्वरमध्ये आहे आणि
फ्लोअरला आहे का वॉलला?
हा.
फ्लोअरला का वॉलला?
हे वॉलला आहे.
वॉल.
तर कमी खर्चामध्ये की जिथं भिंत ओली होत नाही किंवा ओल येत नाही, अशा भिंतीला हे 50 स्क्वेअर फूट एक रोलरची वॉलपेपर्स आहेत. हे तुम्हाला आम्ही 3000मध्ये आमच्या टीममार्फत आम्ही पेस्ट करून देतो. त्यामुळं 100 बाय 10 बाय 10चं 100 स्क्वेअर फूट कामकाज आम्ही दोन रोलमध्ये 6000मध्ये आम्ही पेस्ट करून देतो. अतिशय सुंदर आहे, याच्यामध्ये डिझाईन आहेत. आमच्या ऑफिसला भेट द्या. आमचं ऑफिस आहे MSC फाटा, SR traders, MSC फाटा.
सांगा हा.
आमच्या शोरूमचा पत्ता आहे SR traders, MSC फाटा, कोडोली. हे WPCमध्ये आहे. हे तुमच्या प्लायवूड वगैरेपेक्षा किंवा फायबरपेक्षाही चांगल्या क्वालिटीचं आहे. वॉटरप्रूफ आहे, फायरप्रूफ आहे. हे TV panel वापरता येते, पोर्चमध्ये डिझाईन म्हणून पाठवता येते, आपलं पेस्ट करता येते. त्याचनंतर इथं सेलिंग हा भाग आहे. तर यामध्ये सेलिंग हे WPCमध्येच आहे. वॉटरप्रूफ आहे, फायरप्रूफ आहे. याला पाण्याचा याच्यावर काही परिणाम होत नाही, शॉर्ट सर्किटचा काही परिणाम होत नाही. हे सहा कलरमध्ये आमच्याकडं सेलिंगसाठी उपलब्ध आहे. ओके.
छान, धन्यवाद.
<laughs>